सायंकित आणि प्राप्ती, आज आंबा महोत्सव आहे, आंबामय वातावरण आहे आणि त्यात मला वाटतं तुम्ही कुठेतरी पिवळ्या रंगाचे कपडे घातलेले आहात. तर कसं वाटतंय, आंबा महोत्सव एन्जॉय करताय की नाही?
ठरवून घातलं, ठरवून घातलं नाही, ठरवून नाही घातलं, ठरवून.
नाही, ठरवून नाही घातलं. आंबा महोत्सव एन्जॉय करतो, ऑब्व्हियसली खायचा पदार्थ आहे, एन्जॉय तर करणार.
पण आमरस
उत्तर दे ना
ते ना उत्तर तुला विचारलं सगळे, म्हणजे तुम्हाला कळत असेल की खाण्यामध्ये आम्ही एवढे मग्न झालेलो आहोत.
दोघांना.
सगळे आंब्याचे रेसिपी, सगळ्या.
तरी हा डाएटवर आहे म्हणून हा आमरस खात नाही.
आमरस नाही, भाजी आणि भात,
आमरस नाही म्हणजे बाकी कैरीचे पदार्थ खातोय आम्ही, सगळं खातोय, सगळं सगळं खातोय आम्ही.
आंबा आणि फणसाची भाजी आहे.
पण सायंकित, तू गोव्याचा आहेस बरोबर? म्हणजे साधारण कोकण बॉर्डर वगैरे चाली तरी देखील तुला आंबा आवडत नाही का?
आवडतो ना. आमच्या आंब्याची अशी बाग आहे, म्हणजे आंबे येतात वर्षातून, खूप येतात आंबे. आणि लहानपणापासून आम्ही ते आंबे म्हणजे पेपरमध्ये गुंडाळून सगळे ठेवायचे वगैरे वगैरे. आंबे खूप आवडतात. पण ते म्हणतात ना, ज्यांच्याकडे असतात त्यांना ते तेवढं त्याची किंमत नसते आंब्याची, तसं आहे ते.
पण मग तुला लोकांच्या बागांमध्ये जाऊन चोरून आंबे पाडण्याचा एन्जॉयमेंट म्हणजे मजा घेता येत नसेल.
आमच्या बागेत येऊन चोरून पाडून जायचे,
<laughs>
आम्हाला शोधावं लागायचं. अरे कोण आहे, कसं आहे. येताना आत्ता आंबे घेऊन आलो, जस्ट मी आणणार पण नव्हतो. आईबाबांनी असं ते बॉक्स दोन पेट्या अशा ठेवून दिल्या बॉक्समध्ये, घेऊन जा.
दोन पेट्या घेऊन आलाय.
आणि मी असं म्हटलं, अरे कोणाला देणार आहे आंबे, कोणाला देणार असे आंबे, घेऊन आलो.
हा माझ्यासाठी होते.
पारू, तर पारू आणि ही गाडीमध्ये गेली होती, तर गाडीमध्ये तिला आंब्याचा वास आला. सो मागे जाऊन ते आंबे शोधून काढले त्यांनी.
असं
आम्हाला नंतर कळलं, आता साताऱ्यात आंबे शोधून काढले, आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे. सगळे एक्सायटेड असतात कधी.
आणि तू तर कोकणातलीच आहेस, तुझा आंब्याचा काय खास अनुभव किंवा तुला किती प्रिय आहेत आंबे?
मला आंबे खूप आवडतात ऑब्व्हियसली. लहानपणापासून गावी जाऊन आंबे खाण्याची मजा वेगळी.
आंब्यातच वाढली.
हां, आंब्यातच वाढली आहे. आणि ह्या वर्षीचा पहिला आंबा संकेतने दिला होता.
आंबे
आपेल नावाचा तो आंबा आहे, तो आम्ही खाल्ला होता. त्याच्यानंतर पायरी आंबा जो गौरीताईने दिला.
आपेल गोव्यातलं आहे.
आणि तिसरा म्हणजे हापूस, जो आमच्या इथला आहे मालवणातला, तो खाल्ला.
एक मानकुराद, मानकुराद जो आपला हापूस आहे गोव्यातला, तो हापूस ज्याला मानकुराद म्हणतात, मॉन्सेरात आणि आपेल,
अजून आम्ही आंब्याचंच खातोय सगळं, कैरी आणि आंब्याचंच खातोय. आणि मी तर I think जून जुलैपर्यंत आंबे शोधत असते.
असे तीन वेगळे.
बरं, मग फक्त पाच पटकन अशा गोष्टी सांग ज्या आंब्यापासून बनतात.
मॉन्सेरात असतो लाल असतो, लाल आणि हिरवा, बोल ते चवच वेगळी आहे ते आंब्याचं.
ओके, आंबा कैरी चालेल ना?
हां हां.
आमरस, आम्रखंड, मँगो बर्फी, अजून काय आहे प्लेटमध्ये? आंब्याची डाळ, आंब्याची डाळ आणि सार, कैरीचा सार.
सार. आणि हे काय
ते कैरीची शेव.
बरं, आपल्यासोबत नितेश चव्हाण देखील आहेत, म्हणजे सर्वांचा लाडका दादा आणि तुळजा वहिनी.
कैरीची शेव
कसे आहात?
खूप छान, खूप मस्त.
आज साताऱ्याच्या लोकांनी मला वाटतं सगळ्यांना पाणी पाजलेलं आहे, <laughs> शर्यत जिंकलेली आहे, आंबे गोळा केलेले आहेत. पण साताऱ्यात आंब्याची मजा लुटता येत नाही, जी खरी कोकणात मजा लुटता येते. सो की
आम्ही साताऱ्यात पण मजा लुटतो, कारण इथं आमचं शूट चालू आहे. आमच्या शूटच्या लोकेशनच्या मागेच आंबराई मोठी खूप झाड आहेत आणि तिथले आम्ही आंबे खातो.
आंबे, कैऱ्या.
कैऱ्या चालू आहे.
बरं, पण लहानपणीचे काही आठवणी, किस्सा वगैरे आहे का तुमचा?
लहानपणीची आठवणी म्हणजे खूप आंबे चोरले दुसऱ्याच्या बागेत, खूप मार खाल्ला आंब्यांसाठी.
<laughs>
आमच्या आजोळी एक झाड होतं, त्याचे आंबे संपले की आम्ही दुसऱ्यांच्या बागेत जायचो आणि मग तिथून आंबे चोरायचो. आंबे मनापासून आवडतात, खूप गळत असतात. एक आमरस वाटी संपली, दुसरी घेतली, दोनदा आम्रखंड घेतलं. मी आहे.
असं झालं ना, ओव्हरवेल्मिंग.
बरं, पण तुमच्यापैकी कोणी स्वतःच्या हाताने आमरस करून खाल्लाय का?
आम्ही खायचं काम करतो.
अच्छा, म्हणजे कष्ट घेत नाहीत.
मी केलंय.
हो.
हां, आंबे पिळले केलं.
नाही, आमच्या घरी आई बाबा आंब्याचा रस काढतात आणि आम्ही खाण्याचं काम करतो.
ओके, आता हे लोक जेवत आहेत, सो मी जास्त त्यांना डिस्टर्ब करत नाही आहे. Thank you so much all of you.
Thank you.
So आपल्यासोबत आहे पारूमधील prasad jawade आदित्य आणि आदित्यचा लहान भाऊ मस्तीखोर तरी जबाबदार प्रीतम.
प्रीतम
<laughs> कसे आहात दोघंही?
मस्त मजा.
आत्ता जबाबदार झालाय तो.
<laughs> अच्छा, लग्न झाल्यावर जबाबदारी येते का?
जबाबदारी चालली आहे.
लग्न झाल्यावर जबाबदारी येते, तसं तो त्याला जबाबदारी झाली.
आजकाल कॉलेजमधली एक जबाबदारी घेऊन हिंडतोय मी.
हो. सो येस, तुम्ही सगळे आलात आंबा महोत्सवमध्ये, झी मराठीने आयोजित केलेला हा आंबा महोत्सव.
ओके.
आणि झी मराठीच्या सर्व कलाकारांची मौज असते, कारण की वेगवेगळ्या आंब्याच्या डिशेस खायला मिळतात, आंब्याचे गेम्स खेळायला मिळतात. सो ते सगळे खेळून झालेले आहेत आणि आता आम्ही छान बसलोय जसं लहानपणी. तुम्ही काय सांगत होता मगाशी?
नाही, ते खेळून बिळून आल्यावर एक पोट भरायचं म्हणून काय तर आंबा खायचा.
खेळून मिळून आल्यानंतर.
हे सगळं अनुभवल्यावर जेव्हा हे परत खायला मिळतं, अनुभवायला मिळतं, तर तितकीच मजा येते आणि ते जुने दिवस परत आठवतात.
So it's fun.
या.
बरं, मला पटकन दोघांनी फटाफट 5 अशा गोष्टी सांगा ज्या आंब्यापासून तयार होतात.
आंबावडी
आमरस, आम्रखंड, आंबा फणसाची भाजी, आंबेडाळ, आंबावडी
इथेच आहेत सगळ्या. आंबे डाळ, आंब्याची भाजी, आंबावडी, आम्रखंड, 10 सांगितले आम्ही.
आणि काय
<laughs>
दोघांनी मिळून पाच सांगा तुम्ही.
सो तुम्ही आज मला वाटतं सातारच्या शूटवर असता नेहमी, पण आज सातारच्या लोकांनी इकडे मुंबईच्या सगळ्या लोकांना पाणी पाजलेले आंबे जिंकून.
हो.
ऑलवेज.
सो त्यासाठी खूप हार्दिक अभिनंदन आहे तुमचं. आणि प्लीज मला तुमच्या थोड्याशा लहानपणीच्या आंब्या चोरण्याच्या वगैरे आठवणी ऐकायला आवडतील.
आंबे चोरण्याची म्हणजे मी
माझं एक जेन्युइन मत आहे, चोरीचा आंबा गोड लागतो.
<laughs> ते एक आहेच, पण माहीत नाही मला.
पण फक्त आंबा, बाकी काही नाही.
नाही, म्हणजे विकत घ्यायला तर आत्ता लागलं, आधी तर पडलेले आणि कुठून तरी कोणाच्या झाडात माहीत नव्हतं, सो कुठून तरी पाडलेले आणि पडलेलेच आंबे खाल्लेले आहेत.
<laughs>
सो आंब्याच्या स्टोरीज अशा खूप आहेत. म्हणजे कालचीच गोष्ट आहे, आई गावी गेली आहे माझी, तिने व्हिडिओ कॉल केला तर आमच्या घरात जी वरची खोली आहे ती अख्खी आंब्यांनी भरली आहे. म्हणजे टाईलचं छोटीशी टाईलही दिसत नाही आहे, एवढे आंबे लावलेले आहेत आणि पद्धतशीर लावून ठेवले, जे कोकणात जसे लावून ठेवतात तसे.
वा, तोच सगळ्यात
सो या रिसेंटली तीच एक स्टोरी आहे.
बरं, मला 5 आंब्याचे प्रकार सांगा मग.
हापूस आंबा, देवगड आंबा, रत्नागिरी आंबा, पायरी आणि रायवळी.
रायवळी.
Very good. So thank you so much. तुम्ही जेव्हा मी तुम्हाला जास्त वेळ डिस्टर्ब करत नाही, फक्त जाता जाता एवढं सांग की अमृताला किती आवडतंय आमरस.
अरे म्हणजे काय, तिला म्हणजे खूप आवडतो आमरस. आणि माझे बाबा अप्रतिम आमरस करतात. म्हणजे ते डायरेक्ट आंब्याचा रस काढतात आणि अजिबात मिक्सरमधनं वगैरे बाहेर काढत नाही. त्यांना आवडतो तो तसा, पण ते अमृतासाठी खास असा आमरस हाताने पिळून काढतात आणि तसाच ठेवतात. त्याच्यात साखरही नाही टाकत, दूधही नाही टाकत, तसाच्या तसा आमरस अमृताला खूप आवडतो. आणि रिसेंटलीच बाबांनी तिला खाऊ घातलेला आहे, सो ती खुश झालेली आहे. आणि I think so इथून पुढे आमरसाची जबाबदारी माझ्या बाबांवर आहे. So yes, आणि आवडता
सो प्रसादही आता झी मराठीवर आहे आणि अमृता देखील झी मराठीवर आलेली आहे लक्ष्मी निवासमध्ये.
येस हो.
तर काय फिलिंग आहे? म्हणजे तुम्ही बहाणे शोधत असता का भेटायला वगैरे? म्हणजे घरी तर असताच डेफिनेटली, पण तू साताऱ्याला असतोस, कधी ती मुंबईला असते, तर तुम्हाला हे निमित्त मिळालंय का झी मराठीवर काम करून?
नाही, सी कसं आहे ना की झी मराठी आमच्या दोघांच्याही आयुष्याचं it's like family. आणि आज बऱ्याच वर्षांनी परत एकदा त्या फॅमिलीमध्ये आलो आहोत. त्याचं काय कारण असू शकतं मलाही माहीत नाही, पण तेही लोक काळजी घेतात. मी तेच मगाशी म्हणत होतो जसं की माझ्यासाठी तरी झी मराठी परिवारासारखं. मी महाराष्ट्राच्या सुपरस्टारपासून झी सोबत असोसिएटेड. सो आता नवरा इकडे आला आहे, जस्ट लग्न झालं आहे त्याचं, त्यामुळे झी मराठीने कदाचित काळजी घेतली असेल की बायकोला पण आपल्याच परिवारात घेऊन यावं. आता मी हे बोललोय आणि तिने ऐकल्यावर तिला राग येऊ शकतो कदाचित की काय म्हणजे माझं काय टॅलेंट नाही वगैरे. डेफिनेटली तिने ऑडिशन दिलेली आहे, ती पास झाली आहे, तेव्हाच तिला सिलेक्ट केलं गेलं. पण yes, Zee Marathi is kind enough to take care of all this things.
म्हणजे झी मराठीचा तू लेक आहे आणि ती सून आहे.
Okay, thank you so much. तुम्ही एन्जॉय करा फूड आता. Thank you. आपल्यासोबत आहेत तुला शिकवीन चांगलाच धडामधल्या आजी. कशा आहात?
मस्त.
आणि आणखी एक व्यक्ती आपल्यासोबत आहे, तुम्हीच ओळखा आणि खाली कमेंट करून सांगा की हे कोण आहे, कारण बहुचर्चित अशी आपण एकदा पाठकबाईंसोबतही पाहिलेली होती, अशी बहुचर्चित अशी व्यक्ती आपल्यासोबत आहे. तर कशी आहेस तू?
मी खूप छान आहे. सॉरी, मी आत्ता खूप मन भरून आंब्याचा सीझन आहे तर मी आमरस खाते. तुम्ही बघत असाल, मला माहिती आहे मी नाही खायला पाहिजे <laughs> पण तरी खाते, कारण मी नाही, समोर आंबा आहे, आमरस आहे आणि मी इथे खाणार नाही असं होणार नाही.
का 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 नाही खाल्ला पाहिजे?
सो मी खाते.
सीझन आहे आंब्याचा, सीझनचं फळ खाल्लंच पाहिजे, हो की नाही? का नाही खायचं? खायचं.
आणि झी मराठीच्या आंबे महोत्सवात आहात आणि मला वाटतं ताटामध्ये प्रत्येक गोष्ट ही आंब्याशी रिलेटेडच आहे, तर प्लीज जरा सांगाल का काय काय आहे ताटामध्ये?
खूप छान छान आहे आंबा.
ही कैरी कढी आहे ना ग ताई?
हा, कैरीची कढी आहे, आमरस आहे, हे संदण आहे आंब्याचं, परत आंबा आणि फणसाची भाजी आहे, परत आम्रखंड आहे, आंबेडाळ आहे जी चैत्र महिन्यात अगदी आवर्जून केली जाते.
फणस, आंबा आणि फणस.
मी करते आणि आता मला वैशाखात सुद्धा आंबेडाळ खायला मिळाली आहे. मस्त आणि छान आंबे भात होता. खूप छान सगळं आंब्याचं.
आणि सगळ्यात आवडीचं म्हणजे माझं कैरीचं लोणचं, तेही आहे, मस्त आहे, यम्मी आहे.
बरं, आता मी दोघींना विचारते की ह्या व्यतिरिक्त आंब्यापासून काय काय बनतं अशा 5 गोष्टी तुम्हाला माहिती आहेत का?
आंब्याचं पन्ह, सॉरी कैरीचं पन्ह, कैरीचं पन्ह आणि काहीतरी हे तुम्हाला माहिती, मला नाही माहिती जास्त. कैरीचं पन्ह आहे.
नाही तर तसं बघायला तर सगळ्या
ऍक्च्युली 5 गोष्टी इथेच मिळतात तुम्हाला.
इथेच इथेच
कैरीचा भात आहे, कैरीची कढी आहे.
या व्यतिरिक्त हे आहेत, आंबा वडी आहे, आंबा पोळी आहे.
हा, आंबा पोळी, हा आंबा पोळी आहे, आंबावडी आहे. म्हणजे ही वर्षासाठी साठवणूक करण्यासाठी आहे. आमरस मिळतो, आमरस केला जातो तो म्हणजे आम्ही मग श्रावण महिन्यात सुद्धा खाल्ला जातो तो. आता मी आंबे आणले आणि मस्तपैकी त्याचा रस काढून फ्रीजरमध्ये टाकला तो लॉक करून, तो म्हणजे श्रावण महिन्यात शनिवार सोमवारला खाता येतो.
ओके. आणि आत्ताच असं जस्ट डिक्लेअर केलेलं आहे की सिरियल आपली शेवटाकडे आहे, संपतीये, तर काय फिलिंग आहे, कसं वाटतंय?
फिलिंग म्हणजे तसं म्हणायला गेलं तर मला बिलकुलही आवडत नाहीये की सिरियल संपते किंवा कुठल्याही कलाकाराला, कुठल्याही प्रोड्युसरला, कुठल्याही चॅनलला पण आवडणार नाही की लवकरच सिरियल संपते. मला असं वाटत होतं की ॲटलिस्ट सिरियल 3 ते 3.5 वर्ष जाऊ दे, छान होईल, पण आमची 2 वर्षातच संपती आहे. पण ठीक आहे, आता एखादी गोष्ट सुरू झाली म्हटल्यावर त्याला शेवट असणारच, सो एक्सेप्टेड. आणि मला दुर्गेश्वरी हे कॅरेक्टर खूप मजा आली आहे प्ले करताना. हां, लोकांनी मला खूप भरभरून शिव्या दिल्या आणि thank you so much त्या लोकांसाठी की मला तो खरा अवॉर्ड आहे माझ्यासाठी. झी मराठीचा अवॉर्ड आहे, तसाच तुमच्याही लोकांचा अवॉर्ड आहे.
अक्षराने धडा शिकवता शिकवता तू काय धडा घेतलेला आहेस?
मी काय धडा घेतला म्हणजे मी आहे ना इकडच्या गोष्टी तिकडे करणे, ह्याला चिवचिव करणे, त्याला चिवचिव करणे, इकडच्या गोष्टी ताईला येऊन सांगणे आणि भरपूर काय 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 गोष्टी. हा, पण मी तशी नाही आहे, <laughs> मी तशी नाही आहे, मी ओरिजिनल वेगळी आहे. ताईला माहिती आहे मी ओरिजिनल कशी आहे.
आमच्या दोघींचं खूप चालायचं. तिला मी म्हणजे दम द्यायचीच म्हणा, धमकी वजा दम द्यायची मी तिला. आणि म्हणजे आमचं उंदरा मांजराचं सारखं होतं, असायचे.
सीन्स असायचे. आम्ही
तिला म्हणजे आता ऐश्वर, संपत्ती वगैरे त्याच्यावरून पण मी तिला करते, म्हणजे या आयत्या मिळायला मिळा, आपण गरीब आहोत, ते तिला ते दाखवून दिलेलं आहे आतापर्यंत. शेवटी उपरती झाली असेल तिला शेवट शेवट.
बरं.
हा, शेवटी होते, उपरती होते आणि होतो आम्ही चांगले होतो.
बरं, जाता जाता या सिरियलची एक आठवणीची शिदोरी म्हणून काय घेऊन जात आहे?
आठवण म्हणजे माझी तरी मी सांगते की झी मराठी, मी जसं मगाशीही म्हटलं स्टेजवरती की झी मराठी हे माझं माहेर आहे, लिटरली माझं माहेर आहे. कारण झी मराठीने मला घराघरामध्ये पोहोचवलं. पहिली सिरियल तर तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, तुझ्यात जीव रंगलामध्ये मी चंदाचं कॅरेक्टर प्ले केलं. त्यामुळे मी कोल्हापूरमध्ये खूप जास्ती फेमस झाले म्हणा, किंवा कोल्हापूरच्या खूप लोकांनी मला खूप छान प्रेम दिलं. आता इकडे मुंबईमध्ये शूट असल्यामुळे आता सगळं असं आहे की तुला शिकवीनमुळे मला अख्ख्या महाराष्ट्रात ओळखलं जातं आणि मला माझ्यासाठी ते खूप चांगली गोष्ट आहे. ॲटलिस्ट म्हणजे कलाकाराला, एका कलाकाराला अजून काय हवंय, सो मला ते दिलं सिरियल.
ताई, तुमची काय असेल आठवणीची शिदोरी?
मी तर झी मराठीला म्हणजे पहिल्यापासून वहिनी साहेबपासून आहे. म्हणजे खूप उंच माझा झोका, वहिनी साहेब, परत भाग्यलक्ष्मी, खूप सिरियल मला झी मराठीने खूप छान छान सिरियल दिल्या, नाव दिलं. तसंच या सिरियलमुळे तर आणखीनच मला म्हणजे आजी, अधिपतीची आजी म्हणून खूप चांगली ओळख दिली आणि लोक भरभरून प्रेम करतात आजीवर. अवॉर्ड मिळालं झी मराठीचं. खूप छान छान म्हणजे आठवणी तर इतक्या चांगल्या आहेत ना, म्हणजे सेटवर सुद्धा कधी वाटलं नाही की आम्ही काम करतो. आमचे दिग्दर्शक चंद्रकांत गायकवाड किंवा दिनेश भोगळे वगैरे, आणि सगळाच युनिट इतकं छान होतं ना, खूप म्हणजे असं काम करतो असं हसत खेळत काम झालं आणि खूप छान. म्हणजे मला तर मघाशी स्टेजवर जाताना भरून येत होतं की अरे हे संपतंय, म्हणजे ठीक आहे, पण पुन्हा नव्याने काहीतरी चालू करणारच. झी मराठी पण नवीन चालू करणार, आम्ही पण चालू करणार.
पण ठीक आहे. आणि मेन म्हणजे शर्मिष्ठा मॅम आणि तेजस सर आमचे प्रोड्युसर आहेत आणि ऑफकोर्स त्यांनी आम्हाला खूप प्रेम दिलं आणि ते ॲज अ प्रोड्युसर म्हणजे ते आहेत खरे प्रोड्युसर, पण ते कधी प्रोड्युसरसारखे वागले नाहीत, आमच्याशी खूप चांगले वागले आणि म्हणजे आम्ही त्यांना दादा ताईच म्हणतो खरं तर, आणि त्यांनी खूप प्रेम दिलं.
ओके, तुम्हाला आणखी नवीन नवीन प्रोजेक्ट्स मिळत राहो आणि तुमच्या भविष्यासाठी all the best.
Thank you.
Thank you so much.
Thank you so much.